नगर येथील बन्सी महाराज मिठाईवाले दुकानाचे मालक धीरज मदनलाल जोशी वय चोपन्न राहणार किर्लोस्कर कॉलनी गुलमोहर रस्ता सावेडी यांच्यावर शनिवारी दहा फेब्रुवारीला रात्री जीवघेणा हल्ला करणाऱ्या दोन अनोळखी व्यक्तीविरोधात येथील तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. जखमी जोशी यांनी रुग्णालयात उपचार घेत असताना पोलिसांना जबाब दिला. दरम्यान त्यांच्यावर हल्ला करणारे अद्यापही पोलिसांच्या हाती लागले नसून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांसह तोफखाना पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दिलेल्या फिर्यादीत हल्ल्याचे कारण नमूद करण्यात आलेले नाही. हल्ला करणाऱ्यांना अटक केल्यानंतरच त्यामागील कारण समोर येईल असे पोलिसांनी सांगितले. धीरज जोशी यांचे नगर शहरातील रामचंद्र खुंट भागात बन्सी महाराज मिठाई नावाचे दुकान आहे. शनिवारी रात्री साडेनऊ वाजता त्यांनी ते दुकान बंद केले आणि दुचाकीवरून घराकडे येण्यासाठी निघाले. ते किर्लोस्कर कॉलनीत आले असता पाठीमागून दुचाकीवर आलेल्या दोघांनी धीरज यांना शिवीगाळ केली. त्यावेळी एकाच्या हातात तलवार होती. त्यांनी धीरज यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या धीरज यांच्या दोन्ही हाताला मार लागून ते जखमी झाले. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर हल्लेखोर हत्यार टाकून पसार झाले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.